राष्ट्रीय कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज चाळीसगाव यांच्या वतीने बुधवारी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाच्या लोकांमध्ये मतदान हा आपला मूलभूत अधिकार आहे या संबंधीची जाणीव करून देत मतदानाची टक्केवारी वाढवत सर्व मतदारांनी आपलं मतदान करून स्वतःच्या मूलभूत कर्तव्याचे पालन करावे या संदर्भात जनजागृती करण्यासाठी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकात विद्यार्थिनींनी शिक्षकांच्या मार्गदर्शनात नृत्याविष्कार सादर करत मतदान करण्याचे महत्त्व जनसामान्य मतदारांपर्यंत पोहोचविण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला. हे कार्य करत असताना तुम्हा विद्यार्थ्यांनी आपापल्या परिसरात आपले शेजारी, आपले स्नेही, आप्तेष्ट मित्रपरिवार यांना सुद्धा मतदान करण्यासाठी त्यांना आग्रह धरायचा आहे. त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणं गरजेचं आहे इत्यादी सर्व विषयांवर मार्गदर्शन केले गेले. तसेच मतदान हा आपला मूलभूत हक्क आहे या दृष्टीने सर्व विद्यार्थी आणि शाळेच्या प्राचार्या सौ अनिता पाटील, उपप्राचार्य श्री संजय महाले, पर्यवेक्षिका लतिका हिवरे मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी प्रतिज्ञा सुद्धा घेतली आहे.
लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला. सूत्रधार आधार तुम्ही या राजकीय पटलावरचे, देशहिताचे रक्षक आणि दक्ष नागरिक देशाचे. सर्व धर्म समभाव पालखी वाहणारे या घटनेचे, राज्य घडावे विकसित अवघे स्वप्न मराठी जनतेचे. माय मराठी वैभवशाली तळडोक्यावर धरू चला. माय मराठी वैभवशाली तळडोक्यावर धरू चला. लोकशाहीचा उत्सव साजरा मतदानाने करू चला.
साप्ताहिक बसवभूमिकासह पीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.